ट्रकची टिप्परला समोरून जबर धडक, एक ठार तर एक गंभीर जखमी. मेहकर जालना हायवेवर किनगाव राजा नजीक 5 मेच्या रात्री 11 वाजेच्या सुमारास विरुद्ध दिशेने येणाऱ्या ट्रकने टिप्परला जबर धडक दिली. यामध्ये टिप्पर चालक प्रवीण मुळे, वय 30 वर्ष, याचा जागीच मृत्यू झाला असून ट्रक चालक सुद्धा गंभीर जखमी झाला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, प्रवीण मुळे हे दुसरबीडवरून सिंदखेड राजाकडे जात असताना ट्रक चालक पुंजाराम केसर हे सिंदखेड राजाकडून दुसरबीडकडे जात होते. किनगाव राजा दरम्यान आपल्या ताब्यातील ट्रक भरधाव वेगाने तसेच निष्काळजीपणे विरुद्ध दिशेने चालून टिप्परला समोरून जबर धडक दिली. यामध्ये टिप्पर चालक प्रवीण मुळे, राहणार खंडाळा, वय 30 वर्ष, तालुका लोणार, याचा जागीच मृत्यू झाला, तर स्वतः ट्रक चालक पुंजाराम केसर, पोरगव्हाण, तालुका आष्टी, जिल्हा धुळे, हे सुद्धा गंभीर जखमी झाले आहेत. अशा प्रकारच्या बाळकृष्ण काटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून किनगाव राजा पोलीस स्टेशनमध्ये ट्रक चालकाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास किनगाव राजा पोलीस स्टेशनचे विष्णू मुंडे हे करीत आहेत. Bureau report, live Maharashtra 1 news, Kingaon Raja.